आज बनवूया रसरशीत गावरान गाजराचा दाणेदार हलवा, तोही अवघ्या दहा मिनिटांमध्ये. तर इथे मी एक किलो गावरान गाजरं घेतलेली आहेत. तर ही गाजरं भाजीसाठीही वापरतात आणि याचा हलवासुद्धा बनवू शकतो. तर ही हलव्याची नसून भाजीची गाजरं आहेत, पण याचा हलवा एकदम अप्रतिम लागतो.
गाजरं स्वच्छ धुवून याच्यावरची पिलरच्या मदतीने आपल्याला साल काढून घ्यायची आहे. तर सर्व गाजराची साल आपण इथे काढून घेतलेली आहे. तर इथे पाहू शकता, आणि सालं काढून झाल्यानंतर याच्या मागचं आणि पुढचं देठाकडचा भाग आपल्याला कापून घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला या गाजरांच्या सर्व गाजरांच्या गोल गोल अशा चकत्या करून घ्यायच्या आहेत. गाजरं खिसण्याची जास्त मेहनत न घेता आपल्याला इथे फक्त याच्या अशा गोल गोल चकत्या करून घ्यायच्या आहेत. तर गोल गोल चकत्याच नव्हे तर आडवे उभे कसेही लहान मोठे तुकडे इथे आपल्याला करून घ्यायचे आहेत. यासाठी आपल्याला कुठलंही बंधन नाही आहे. तर इथे मी गोल गोल जाड अशा चकत्या करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, गॅसवर एक कुकर ठेवायचा आहे. आता कुकरमध्ये आपण इथे गावरान साजूक तूप घालणार आहोत एक चमचा. तर एक किलो गाजरासाठी एवढं तूप पुरेसं होतं, पण वाटल्यास आणखीन अर्धा चमचाही वाढवू शकता, पण मला वाटतं त्याची एवढी आवश्यकता नाही आहे. तूप गरम झालं की इथे आपण ड्रायफ्रूट्स घालणार आहोत. तर इथे मी काजूचे तुकडे घेतलेले आहेत, त्याचबरोबर बदाम आहे आणि चारोळी आहेत. तर तूप गरम झालं की हे ड्रायफ्रूट्स कमी गॅसवर सोनेरी होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. बरेच जण गाजराचा हलवा तयार झाल्यावर ड्रायफ्रूट्स वरून घालतात, पण असंही केलं तरी काहीही फरक पडत नाही, ड्रायफ्रूट्स आहे तसेच राहतात. इथे पाहू शकता ड्रायफ्रूट्स चांगले सोनेरी झालेले आहेत. आता आपल्याला गाजराच्या चकत्या यामध्ये घालायच्या आहेत. गाजराच्या चकत्या घालून गॅस कमीच असावा आणि दोन ते तीन मिनिटं कमी गॅसवर याला चांगलं परतून घ्यायचं आहे. याला चांगलं तूप लागेपर्यंत दोन ते तीन मिनिटांमध्ये थोडेसे मऊ होतात आणि छान याला खमंग चव येते. आता दोन मिनिटं परतून झाल्यानंतर इथे मी साई सकट घट्ट असं दूध घेतलेलं आहे. तर इथे मी दोन कप इतकं दूध घालत आहे. दूध घालून झाल्यानंतर आपल्याला थोडंसं याला ढवळून घ्यायचं आहे. आता यानंतर आपल्याला कुकरचं झाकण लावून साधारण पाच ते सहा शिट्ट्या करायच्या आहेत. मध्यम गॅसवर याच्या आपण पाच ते सहा शिट्ट्या करून घेऊया. आणि इथे आपल्या कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत, कुकर पूर्णपणे गार झालेला आहे. आणि इथे पाहू शकता हे दूध फाटलेलं नाहीये, हे दूध आटलंय पण ना हे असं फाटल्यासारखं दिसतं पण फाटलेलं नाही. साई सकट घातल्यामुळे याला साई येते दुधाला आणि त्यामुळे हे असं दिसतं. आता पाहू शकता यामध्ये अजूनही दूध आहे आणि आपली गाजरंही मऊ शिजलेली आहेत. तर एक पावभाजी स्मॅशर घ्यायचा आहे आणि पावभाजी स्मॅशरने याला छान असं स्मूथ करून घ्यायचं आहे. तर तुम्ही म्हणाल यामध्ये ड्रायफ्रूट्स आहेत ते सुद्धा पेस्ट होतील, तर नाही, अजिबात ड्रायफ्रूट्स पेस्ट होत नाही, फक्त गाजरच मऊ होतात.
तर गॅसवर थोडं अवघड वाटत होतं म्हणून किचन ओट्यावर घेऊन स्मॅशरने ह्याला छान असं स्मूथ मऊ करून घेतलेला आहे आणि ते पाहू शकता. आता अजूनही यामध्ये दुधाचा ओलावा आहे. तर काय करायचं आहे, यावेळी आपल्याला इथे आवडीप्रमाणे साखर घालायची आहे. एक छोटी पाऊण वाटी इथे साखर घातलेली आहे. ताजी ताजी हिरवी कुटून घेतलेली वेलची पावडर मी यामध्ये घातलेली आहे आणि दोन ते तीन मिनटं याला छान असं आता झाकण लावायचं नाही, परतून घ्यायचं. यातलं पूर्णपणे दूध आटेपर्यंत, साखर विरघळेपर्यंत. आणि इथे मी दाखवत आहे तुम्हाला ड्रायफ्रूट्स आहेत तसेच यामध्ये आहेत. आता चार पाच मिनटं लागतील आपल्याला हा गाजराचा त-, हलवा तयार होण्यासाठी. पाहू शकता आपला गाजराचा हलवा पूर्णपणे इथे शिजून तयार झालेला आहे, मऊ रसरशीत आणि दाणेदार. गाजरं खिसण्याची जास्त मेहनत न घेता किंवा कढईमध्ये तासन तास त्या गाजराचा हलवा शिजायला वेळ लागतो ती मेहनत न घेता आपला अगदी दहा मिनिटांमध्ये गाजराचा हलवा एकदम तयार झालेला आहे. चवीमध्ये अजिबात फरक पडत नाही, जसा नेहमीचा गाजराचा हलवा असतो अगदी त्याप्रमाणेच आपला हा गाजराचा किंवा या गाज गावरान गाजराचा हलवा लागतो. तर या गावरान गाजराचा हलवा कुकरमध्ये आणि अगदी सोप्या पद्धतीने न खिसता तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, नक्कीच सर्वांना आवडेल. आणि आजची आपली झटपट हलव्याची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत.